दादा, तुमचं नाव सांगा.
जय भीम. आज मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून रवी कांबळे व सर्व अधिकृत कामगार, परवा जी माथाडी कामगार म्हणजे हमाल, परवा जे सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण झालं परभणीमधलं, पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण करून मारून घालण्यात आलं ॲक्च्युअलमध्ये. त्यानंतर राज्यसभेत देशाचे गृहमंत्री अमित शहा काय म्हणतात? आंबेडकर, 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 यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर सात जन्म स्वर्ग भेटेल म्हणे. अरे पण तुझ्या राज्यसभेत जातो ना, ते आंबेडकराच्या नावामुळे आहे. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला नरक यातनेतून बाहेर काढलं, म्हणजे आम्हाला हा स्वर्ग दिलाय, जी मी हक्कानं तुमच्यासमोर बोलू शकता आणि तुम्ही पण माझे बोलणं ऐकू शकता, ही बाबासाहेबाची देण आहे. म्हणून परवा रात्री रात्रपाळीच्या कामगारांनी बंद पुकारलेला होता. त्याच्या संदर्भात सगळं झालं, ठराव पास झाला, पोलिसांना निवेदन देऊन पूर्ण भेटलं होतं. त्यानंतर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माता भीमाई आंबेडकर यांची आज पुण्यतिथी आहे, म्हणून आम्ही आज एक श्रद्धांजली कार्यक्रम घेणार होतो. आणि या मार्केट यार्डामध्ये सर्व सर्व जाती समाजाचे लोक राहतात, कामाला येतात. मग त्या प्रसंगी एक हमाल आला रात्रपाळीचा, म्हणजे तो हमाल हा ह्याने म्हणला, मी 2 दिवस कामाला नाही, मला तुम्ही कामाला घ्या. ही अशी वार्ता चालू असताना इथं फिरत असलेल्या जाधव PSI police प्रशासनाने याची गच्ची धरली. काही संबंध नसता आजपर्यंत आमचं आंदोलन म्हणजे श्रद्धांजली रूपीच आहे. म्हणजे यांची असं दडपशाही चालणार ना. आता कमिटी आम्ही एक पाकिट पण उचलणार नाही, असं या प्रकारे आम्ही त्या पोलिसाचा निषेध करतो. आणि
संचालक आणि सचिवासोबत काय निर्णय झाला?
त्यांना आम्ही ठराव पास झाला. आता सगळे आम्ही कामगारच आम्ही एकजूट आहोत, आमची एकजूट आहे. इथं सर्व जाती धर्माचे कामगार आहेत ते.
आज काय भूमिका घेतली? आज काय करणार?
आज भूमिका आम्ही काही घेणार नाही. भले त्या प्रशासनाने या मुलाची गच्ची धरली, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं.
आणि आज सकाळी आमच्या एका कर्मचाऱ्यांना जो पोलीस प्रशासनाने येऊन त्याची गच्ची धरून त्याला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, त्या पोलीस प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करून आज पूर्ण मार्केट यार्ड बंद राहील आणि इथला एकही पाकिट उचलणार नाही अशी सगळ्यांनी उचलण्याची ग्वाही दिलेली आहे आणि एकही पाकिट बाहेर घेऊन जाऊ देणार नाही, गाड्या भरणार नाही अशी विनंती केलेली आहे.
शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून तुम्ही लिलाव लिलाव पार पडलेले आहेत.
माझं नाव अभिमाने. लिलाव पार पडला आहे, शेतकऱ्यांचं सगळं सुरळीत चाललेलं आहे, पण आम्ही लोडिंगवाले सगळे एकही पाकिट उचलणार नाही आणि एकही पाकिट गाडीत घालणार नाही अशी सगळ्यांनी ग्वाही दिलेली आहे.
हो, तुमची दुसरी संघटना तर तिकडे उचलायला तयार आहे की?
नाही, तयार नाही. सगळे.